इंदोरीकर महाराज ट्रोलिंगने झाले परेशान, म्हणे साखरपुड्यापेक्षाही लग्न टोलेजंग करणार अन कीर्तनही थांबवणार. महाराज, तुम्ही खरंच कीर्तन सेवा बंदच करा. कीर्तनाच्या नावाखाली तुम्ही अक्षरशः तमाशाच मांडला होता. निवृत्ती महाराज इंदोरीकर गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रोल होताना दिसत आहे. इंदोरीकर महाराजांचे ट्रोलिंगचे कारण म्हणजे फक्त मुलीचा केलेला शाही साखरपुडा हेच आहे. या देशात आपल्या मुलामुलींचे लग्न सोहळे, साखरपुडे कसे करायचे, किती खर्च करायचा यावर काही कोणाचे बंधन असण्याचे कारण नाही. जो तो आपापल्या खिशातील पैसा खर्चून शाही साखरपुडे असो, लग्न सोहळे असो करत असेल तर त्याला जनतेचा विरोध असण्याचे कारणही नाही. गेल्या अनेक वर्षांपासून कीर्तन करणाऱ्या महाराजांनी भरपूर पैसा कमविला आहे आणि साहजिकच आहे ते आपल्या मुलीच्या साखरपुड्यावर खर्च करून शाही साखरपुडा करणार यात शंकाच नाही. आणि तो शाही साखरपुडा महाराजांनी केला. या शाही साखरपुड्यामुळेच महाराज राज्यात सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात ट्रोल होताना दिसत आहे. कारण आपल्या कीर्तनात महाराज लग्न पद्धतीवर अतिशय घाणेरड्या आणि अर्वाच्य शब्दांत टीका करत होते. कुठल्याही कीर्तनकाराला न शोभणारी भाषा महाराजांची होती. म्हणे आता नवीनच पद्धत आली आहे. नवरा नवरी मंडपामधून येतात, मंडपात दोन चार पोरी त्यांच्या मागे मेकअप केलेल्या असतात. तो नवरदेव भाड्याच्या गाडीत आला, हायवेवरील लिंबाच्या झाडाखालचा 30 रुपयांचा गॉगल घालून. लग्न साधीही केली तरी पोरं होतात. नवरीला गुड्डी म्हणून ही गुड्डी लग्नात डान्स करते आणि तिची आई दरिद्री म्हणते, बाई माझी गुड्डी कसा डान्स करते. असे एक ना अनेक वादग्रस्त टीकाटिप्पणी महाराजांनी आपल्या कीर्तनातून केले आहेत व याच केलेल्या टीकेमुळे महाराज ट्रोल झाले. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण म्हणत इंदोरीकरांवर टीकेची राळ उठवून दिली आहे. महाराजांना अगदी कीर्तन सेवा बंद करण्याच्या निर्णयावर आणले आहे. मस्तीखोर निवृत्ती महाराज इंदोरीकर म्हणतात, साखरपुड्यापेक्षाही लग्न टोलेजंग करणार आहे, बघू काय होईल. या अवलादी माझ्या मुळावर उठणार आहेत, हे त्यांना चॅलेंज आहे. ही एका कीर्तनकाराची भाषा म्हणजे उलट जनतेलाच आव्हान देण्यासारखे आहे. निवृत्ती महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या नावाखाली मांडलेल्या तमाशात स्त्रियांविषयी वारंवार अनेकदा अतिशय नीच वृत्तीचे विधाने केली आहेत.
कीर्तनातून महिला वर्गाला वारंवार टीकेचा धनी बनवून स्त्रियांना कमी लेखायचेच काम केले. अतिशय अर्वाच्य भाषेत, अनश्लील भाषेत दुसऱ्यांच्या बायकांवर, मुलींवर टीका टिप्पणी करण्यात महाराजांना फार आनंद वाटत होता. कीर्तनाच्या नावाखाली महाराज अक्षरशः तमाशाच करीत आहेत की काय, असाच प्रश्न त्यांच्या कीर्तनातील भाषेवरून पडायचा. कीर्तनकार शक्यतो अध्यात्म, धर्म, परमार्थ या गोष्टी कीर्तनातून शिकवत असतो, सांगत असतो. परंतु हे महाराज कीर्तनाला आलेल्या महिला, मुली, माणसे यांच्यावरच टोकाची टीका टिप्पणी करण्यातच धन्यता मानायचे. इंदोरीकरांना महाराष्ट्र विनोदी म्हणून हलक्यात घेत होता. परंतु जेव्हा या महाराजांनी स्वतःच्या मुलीचा साखरपुडा शाही पद्धतीने केला, तेव्हा मात्र या जनतेने महाराजांना त्यांची लायकी दाखवून दिली. फक्त बोलून चालत नसते, तर बोलले तसे वागावे लागते, हे या जनतेने इंदोरीकरांना संदेशच दिला आहे. यामुळेच महाराज प्रचंड मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर ट्रोल होताना दिसत आहे. इंदोरीकर महाराजांची करणी अन कथनीत मोठा विरोधाभास असल्यामुळेच महाराज सोशल मीडियावर ट्रोल होत आहे, हेच एकमेव सत्य आहे.